हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनेलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, मस्त आणि आरोग्यदायी जावो. तर आज आलो आहे आम्ही रानात, मी आणि आई. ॲक्च्युली लसूण कशी लावतात ती बघायची होती, मलाही बघायची होती आणि मला तुम्हालाही दाखवायची होती. मी कधी बघितलं नव्हतं. कांदाही कसा लावतात हे मला माहिती नाही. जेव्हा कांदा लावेल तेव्हा पण मी जाणार आहे असो. आणि हे जे तुम्हाला दिसतंय ते हरभरा आहे. हरभरा पण लावला आणि गहू पण लावला आहे. जवळून पण दाखवलं तुम्हाला. हे इथे मी गेल्या टायमाला दाखवलेलं की मी इथे शेंगा म्हणजे ज्या भुईमुगाच्या शेंगा होत्या त्या लावलेल्या. आणि ह्या टायमाला आईला मी तोडू पण लागलेली आणि उपटू पण लागलेली. फर्स्ट टाईम केलं, पण खरंच रानात काम केलं ना की मन प्रसन्न होतं. माझं सिरियसली होतं. मला खूप आवडतं हा आपला गहू. आज गहूला पाणी देणार आहेत, तर त्याच्या आधी आम्ही पहिले लसूण हे करून घेतली, लावून घेतली. इथे बघा दोडका वगैरे आलेला आहे त्या साईडला. मी शूट करत होते आणि खरंच मी जाणार होती तोडायला, तर आई नको म्हटल्या, असू दे खाली. ॲक्च्युली हिथून ह्याच्या खाली थोडा ओढा आहे, म्हणजे मला दाखवता आला तर नक्कीच दाखवेल तुम्हाला. त्याच्या खाली ओढा आहे, जर पाय बी सटकला तर भीती वाटते. आई म्हटलं राहू दे, जाता येईल मी तोडेल. दोडका वगैरे, वांगी लावलीत आईने, मिरच्या लावल्यात. जसं होईल तसं मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि इकडे मिरच्या लावलेल्या सगळीकडे. आणि आता मिरच्या बऱ्यापैकी आम्ही काढून नेल्यात. आता परत नवीन रोप लावायचा विचार चालला आहे, काहीतरी वेगळं अजून लावूया. सा जी जागा आहे ती आता रिकामी झाली बऱ्यापैकी. आणि बाकीच्या जे जे वावर आहेत त्याच्यामध्ये कुठे ज्वारी लावले, कुठे गहू लावलेत अजूनही, आणि कुठे ऊस लावला आहे. असं सगळं एक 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 वावरात दा लावतात. आणि असे बघा असे चौकोन केलेले कांदा लसूण लावण्यासाठी आईनी. असे आई बोलते चौकोन करतात. आणि हे असे चौकोन करून मग त्याच्यामध्ये असं म्हणजे मी तुम्हाला दाखवते पुढची प्रोसेस. मलाही ॲक्च्युली परफेक्ट माहिती नाही, जसे होईल तसं. आणि हे आपलं गव्हा गहू आणि हरभरे लावलेले आणि इथे आता कांदा आणि लसूण लावणार आहे आई. जसं होईल तसं मी बघते आणि जेणेकरून तुम्हालाही दाखवते. माझाही फर्स्ट टाईम आहे. तीन वर्षामध्ये मीही कधी एवढी काही वावरात म्हणजे रानात आली नव्हती की कसं काय होतं वगैरे बघायला. पण म्हटलं नाही, बघायला तर पाहिजे, आपल्याला पण सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत, समजल्या पाहिजेत. म्हणून म्हटलं चला त्यानिमित्ताने बघता पण येईल आणि तुम्हाला दाखवता पण येईल. तर अशा प्रकारे आपलं वावर दिसते. सिरियसली खूप रानात छान वाटतं. हां, फक्त सापांची भीती वाटते, नाही तर खरंच रानात तर राहू शकतात. खूप माणसं राहतात हा रानात. म्हणजे मी इकडे बघितले सातारा साईडला असे खूप लोकांची रानांमध्ये घरं आहेत, कारण की लक्ष द्यावं लागतं वगैरे त्याच्यामुळे. हे बघा आईने इथे वांगं लावलेले, तिथे वांगी पण आलेली आहेत छोटी छोटी, मस्त वाटते. आमच्या घराच्या इथे तर भरपूर वांगी आलेली आहेत. हे बघा हे दुसरं वांगं आहे. मी बघतच चाललेली कुठे काय आलं आहे. आणि आईंचं काम चाललेलं म्हणजे माझ्या सासूबाईंचं. तर तिथे दोन आले, हे बघा इथे एक आलं आहे, अजून एक पुढे पण आलं आहे. मी वांगी बघत होते आणि तिकडे पुढे आलेत आणि आ तिथे मिरच्या लावल्या तिथे पण आलं आहे बघा, इथे वांगं जरा मोठं आलं आहे. म्हटलं छान. आई असं काही नाही तर काही लावतच असतात, दोडका, वांगी, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कांदे, लसूण, ज्वारी, गहू, हरभरा, सोयाबीन, भुईमुगाच्या शेंगा आणि ऊस सगळं घरीच असतं. त्यामुळे खरंच सिरियसली छान वाटतं. आणि ॲक्च्युली मी मुंबईला राहायची लग्नाच्या आधी, म्हणजे आम आणि कोकणात हे सगळ्या गोष्टी बघायला भेटत नाही. आंबे, फणस आणि जांभूळ वगैरे हे सोडून बाकी काय वेगळं असं काही बघायला भेटत नाही भात सोडून. तर ह्या टायमाला भातही लावलेला आम्ही इकडे.
हे काय आहे आई?
खरंच छान वाटतं ह्या सगळ्या गोष्टी बघायला, कारण की माझ्यासाठी हे नौकं आहे आणि तुमच्यासाठी जे खरंच ज्यांनी कधी बघितलं नसेल त्यांच्यासाठीही नौकं असेल.
डीएपी. डीएपी. ते कशासाठी असतं?
तर आईनी ॲक्च्युली सुरुवात केली.
त्याला लसूण फुगतो, चांगला येतो.
अशी पहिली एक रेष मारून घ्यायची असते, असे म्हणजे ख खंदून घ्यायचं असतं आणि तिथून अशी रेष मारल्यानंतर हे एक औषध आहे, ते मला माहिती नाही, मी आईला विचारायला विसरली.
बघू वचन आणि
ती पहिली पावडर टाकून घेतली आईने, कारण की त्याने जी लसूण आहे तो चांगला उगवला जातो.
मग हम्म.
आणि मग ही लसूण असते तिचं एक एक पाकळी अशी वेगळे वेगळे करून आईने ती मध्ये खवली, म्हणजे आतमध्ये टोक टोकल्यागत होतं ना तसं, आणि त्याचा डेट असतो तो वर करायचा असतो.
कोंब येऊन द्यायचे असतात.
तर अशा प्रकारे आईचं चाललेलं आणि बघितलं किती छान मस्त.
नाही, ते कोंब येते तीच आजकाल लसण.
मला सिरियसली फर्स्ट टाईम बघितलेलं की हे नवीन काहीतरी. आणि त्यामध्ये थोडा डिस्टन्स ठेवायचा असतो का, तर आई बोलते चांगली लसूण उगवली जाते. मी पण माझे शंभर क्वेश्चन होते. मला खरंच असं वाटत होतं कुठेतरी आईचा आवाज घ्यायला पाहिजे होता. नक्की तुम्हाला आईचा आवाज ऐकायचा असेल तर नक्की सांगा, कारण की हे सगळं करतेवेळी पण आई बोलत होत्या, सांगत होत्या. उलट माझ्यापेक्षा छान डिटेल्स दिलेले त्यांनी. जे मी तुम्हाला म्हटलं आधी आईने जी पावडर टाकलेली त्याचं पण आईने नाव सांगितलेलं. पण कसं होतं दर टायमाला तुम्हाला माझा आवाज ऐकायची सवय लागली, मग मी म्हटलं करू की नको. पण खरंच जर तुम्हाला व्हिडिओमध्ये आईचा आवाज ऐकायचा असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नक्की म्हणजे नक्की कांद्याचा जो व्हिडिओ येणार आहे त्यासाठी आईलाच बोलायला लावेल, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर माहिती भेटेल. कारण की मलाही बऱ्यापैकी गोष्टी माहिती नाही, मी पण ह्या सगळ्या गोष्टी नौक्या आहेत आणि मी बघते आणि आत्ताच जमतंय. म्हणजे समर्थ थोडा मोठा झाला आहे तर मग राहतो तो घरी कधी कधी, तर मग मग मी त्याला ठेवून आली का मला तरी व्हिडिओ शूट करते. मला खरंच बघायचं होतं की लसूण कशी हे टोकल्या जाते, कशी उगवल्या जाते. ॲक्च्युली मी तुम्हाला सांगायचं आहे मला की मला भुईमुगाच्या शेंगा खालच्या साईडला येतात हेही मला माहिती नव्हतं.
पाणी कधी सोडायचं आई?
मला असं वाटायचं वरच्या साईडला जे डे असतं, वरच्या साईडला जे झाडाची रोपं असतात त्या साईडला असेल, पण नंतर कळालं ते खाली असतं.
हम्म.
जेव्हा खरंच आपण त्या क्षेत्रामध्ये उतरतो किंवा आपलं तिथं सानिध्य म्हणजे राहतो की वगैरे, तरी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळतात तशा प्रकारे. म्हणून मला बघायचं होतं लसूण पण कशी उगवली जाते.
तिकडे मोळ आहे. हम्म, हम्म.
तर म्हटलं चला बघूया आपण पण. तर बघा अशा प्रकारे आईने खूप अशी मस्त अशी लाईन मारून त्याच्यावरती पा जी पावडर होती ती टाकली आणि त्याच्यावर अशी उलटी लसूण टाकली आणि त्याचा देठ आहे तो वर गेला.
उघडच ठेवायचं मग ढाकायचं पण.
जगते ना आता व्हायचं
तर आईंचं चाललेलं, मला असं वाटतं मी पण करावं, पण मग व्हिडिओ कोणी शूट केला असता.
राख टाकायची असते.
उगं आणते.
मग असू द्या, काही म्हटलं नेक्स्ट टाईम कांदे जेव्हा लावायचं आहे, जेव्हा कांद्याची रो रोपं लावायची किंवा काय जे असेल ते मला एक मग परफेक्टली माहिती नाही काय करतात ते, तेव्हा मी नक्कीच मी
लसणाला राख असते एवढी चांगली.
दोन गेले.
पण करेल, जेणेकरून मी तुम्हाला दाखवेल असं. तर अशा प्रकारे आई लसूण टोवून घेत होते आणि आईने तीनच रेषा मला मारून दाखवल्या. त्यानंतरच्याही शूट केलेलं, पण जास्त व्हिडिओ लाँग नको व्हायला म्हणून मला होईल तितकं मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते.
वल्ल पाहिजे होतं ना मग.
आणि बघा असं आई बोलते खाली पूर्ण त्याचा डेट जायला पाहिजे, जेणेकरून चांगला उगवला जातो, म्हणजे बऱ्यापैकी मस्त उगवला जातो अशा प्रकारे.
म्हणलं की थोडी गोल
बघू आता नेक्स्ट टाईम जेव्हा लसूण उगवून पण येईल ना वर, तधी पण मी नक्की व्हिडिओ करेन, जेणेकरून कसा उगवला जातो किंवा कसे प्रकार असतो ते पण मी दाखवेल. आणि ही राख आहे, ही राख असते जी आपली चुलीची राख असते ती आईने टाकून घेतली, जेणेकरून ह्याला जी लसणीला आहे ती थंडावा राहतो आई बोलते आणि चांगली उगवली जाते म्हणून.
राखण गारवा.
आणि मग ते आहे ते जी माती आहे त्यांनी बंद करून घ्यायचं असतं. जे आपण जिथे लसूण लावले तिथे पूर्णपणे ढाकून घ्यायचं असतं. राख टाकल्यानंतर पूर्ण मातीने ढाकून घ्यायचं आणि आजच्या आज लगेच पाणीही द्यायचं नाही. मलाही माहिती नव्हतं, आईने मला सांगितलं लगेच पाणी द्यायचं नसतं, दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाणी द्यायचं असतं, वरून फक्त पाणी टाकायचं असतं आणि हे परत ओपन नाही करायचं.
म्हणजे तिथे एक तोडून मग भिजला ना रान लागाय.
सिरियसली बघ, मस्त मला खूप खरंच छान वाटलं की वेगळं काहीतरी, आणि लसूण अशी उगवते हेही मला माहिती नव्हती असं.
तिथं सोडलं म्हणजे ह्या बी वाफ्यात येईल आणि त्या बी वाफ्यात जाईल कुठं.
तर ही राख टाकल्यानंतर मला पण आश्चर्य वाटलं, राख का राख का टाकली?
हम्म.
तर मग आईने एकदम परफेक्टली डिटेल सांगितले की का तर त्याला थंडावा राहायला पाहिजे. एक एक गोष्टीची एक एक ट्रिक असते असो. तर अशा प्रकारे लसूण लावल्या जाते आणि मला खरंच छान वाटलं काहीतरी म्हणतात ना, घेतलं काहीतरी घेतलं म्हणजे असं होतं ना की आईच्या नंतर करायचं आहे आपल्यालाच. तर ह्या अशा प्रकारे लसूण लावून झाले. आईची पुढची प्रोसेस चालूच होती, पण म्हटलं नाही, आपलं घरी समर्थ आहे, आपल्याला घरी जाणं भाग आहे. म्हणून व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, जर आईच्या आवाजाने तुम्हाला व्हिडिओ ऐकायचा असेल तर तेही सांगा कमेंट बॉक्समध्ये, मी आईच्या आवाजाने करेल. आणि पुन्हा एकदा मनापासून सर्वांना श्री स्वामी समर्थ.